नमस्कार, आपण आज नेमकं काय काम आहे आणि ते कसं असणार आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. बऱ्याच जणांना विषय असतो की बाबा फोनवर आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळत नाही, तर फोनवर इन्फॉर्मेशन आपण देऊही शकत नाही. एका कस्टमरला आपण जवळपास 10 ते 15 मिनिट देऊ शकत नाही, कारण की कॉलिंगची संख्या जास्त असल्यामुळे आपण सर्वप्रथम संपूर्ण माहिती मोबाईलच्या ग्रुपमध्ये, जसं की आपण जो कम्युनिटी ग्रुप बनवला आहे त्यामध्ये देतो, महिलांचे रिव्ह्यू त्यामध्ये देतो, कामाचं स्वरूप त्यामध्ये देतो. त्यानंतर तुम्हाला ते सर्व व्यवस्थित चेक करायचे आहे. तुम्हाला जर हा व्यवसाय पूर्णपणे पटत असेल तर तुम्हाला कंपनीला जॉईन करून व्यवसाय करायचा आहे. सर्वप्रथम आपण पाहूयात कंपनीचं नाव. कंपनीचं नाव आहे श्री लाभ एंटरप्रायझेस. कंपनी ही जालन्यामध्ये आहे. याच्यामध्ये आपलं जे मिशन आहे ते आहे महिलांना रोजगार देण्याचं. आत्तापर्यंत कंपनीकडे 5000 प्लस महिला यशस्वीपणे रोजगार करत आहेत. ज्या महिला यशस्वीपणे रोजगार करत आहेत त्यामध्ये त्यांची आहे ती मेहनत. ज्या महिला मेहनत घेतात त्या महिला यशस्वीरित्या काम करू शकतात. ज्या महिला मेहनत घेऊ शकत नाहीत त्यांना आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं यश मिळणार नाही, कारण की मेहनत असेल तरच तुम्हाला इथे इन्कम मिळेल. आता यामध्ये कंपनीचे डॉक्युमेंट्स पाहूयात आपण. कंपनीचे लीगल डॉक्युमेंट्स आहेत शॉपेक लायसन आणि उद्यम आधार. यामध्ये कंपनी प्रोफाईलमध्ये तुम्ही पाहू शकतात कंपनीचे ओनरचं नाव आहे पूजा जाधव. कंपनीमध्ये जो मायक्रो बिझनेस जो आपण व्यवसाय देतो त्याच्या जे हेड आहेत ते आहेत सोनल शिंदे. यामध्ये तुम्हाला कंपनीने दोन पार्टमध्ये काम दिले आहे. पहिला आहे मायक्रो बिझनेस, दुसरा आहे सेसा हब. आता आपण सर्वप्रथम मायक्रो बिझनेस म्हणजे काय, जे तुम्ही आत्ता ॲडव्हर्टाइजमेंट पाहिली असेल की बाबा घर बसल्या काम आहे, कच्चा माल तुम्हाला दिला जाईल, तयार माल घेतला जाईल, यालाच आपण मायक्रो बिझनेस असं नाव दिलेलं आहे. सेसा हब म्हणजे आत्ता सध्याच्या सिच्युएशनमध्ये डिजिटल वर्कसुद्धा खूप जास्तीत जास्त आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तर या सेसा हबमध्ये तुम्हाला डिजिटल वर्क हे फ्रीमध्ये शिकवलं जातं. आता आपण पाहूयात की आपल्याला काय काय फायदे मिळणार आहेत. तर बघा, कंपनीमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला तीन प्रकारचे प्लॅन आहेत. जर कुठला बचत गट असेल तर तिथे मात्र प्रत्येक महिला 349 रुपये देऊन फक्त प्रशिक्षण घेऊनच हा व्यवसाय करू शकते, पण त्यामध्ये बचत गट असणे खूप गरजेचे आहे. आता प्रत्येक महिलेकडे बचत गट असेलच असं नाही, तर आपण सध्या सेपरेटली काय ID आहेत आपल्याकडं ते पाहूयात. पहिला ID आहे सिल्वर 1000 रुपयाचा, गोल्ड आहे 2000 रुपयाचा आणि डायमंड आहे 3000 रुपयाचा. आता हे तीन प्रकारचे जे ID आहेत, हे तीन प्रकारचे ID का आहेत आणि याच्यामध्ये काय बेनिफिट मिळणार आहेत आपण हेही पाहूयात. आता खाली बघू शकता तुम्ही रिटर्न गिफ्ट आहे, म्हणजे जे तुम्ही भरलेली अमाऊंट असते त्यामध्ये तुम्हाला कंपनी तुमचं कुठलंही नुकसान होऊ नये याकरिता तुम्हाला रिटर्न गिफ्टसुद्धा प्रोव्हाइड करते.
आता आपण पाहूयात प्रोडक्ट काय काय तयार करायचे आहेत. प्रोडक्ट जे आहेत ते आहेत फुलवात, लांबवात, वस्त्रमाळ, फुलं, डिझाईनचे हार अशा प्रकारे तुम्हाला प्रोडक्शन तयार करण्यासाठी दिलं जातं. आता आपण बघूयात की तुम्हाला फायदा कसा होतो. आता जर तुम्ही सिल्वर IDमध्ये जर काम सुरू केलं असेल तर तुम्हाला दिवसाला 300 रुपयेपर्यंत इन्कम पडू शकते. गोल्ड ID घेतला असेल तर तुम्हाला 500 रुपयापर्यंत इन्कम पडू शकते आणि जर तुम्ही डायमंड ID घेतलेला असेल तर तुम्हाला 700 रुपये इन्कम पडू शकते. आता याच्यामध्ये बघा, मायक्रो बिझनेस करत करत म्हणजे तुम्ही व्यवसाय करत करत जर तुम्ही तुमच्या अंडरमध्ये व्यवसाय करणारे जर लोक तुम्ही जॉईन केलात, म्हणजे तुमच्या हाताखाली जर तुम्ही आणखीन काम करणारी संख्या जर वाढवली तर तुम्हाला त्या टीमवर्कसुद्धा मिळतं. म्हणजे एखाद्या तुमच्या मेंबरनी जर तेही मेंबर तुमच्यासोबत येऊन जर प्रोडक्ट्स तयार करत असेल तर त्याचंसुद्धा कमिशन तुम्हाला कंपनी देते. आता ते कमिशन कसं असणार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. आता सर्वात पहिले आपण बघूयात रॉ मटेरियल आणि रॉ मटेरियल घेतल्यानंतर त्याची मजुरी. आता बघा, रॉ मटेरियलचा जो रेट आहे, जर तुम्हाला फुलवात करण्यासाठी दिली तर 500 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला रॉ मटेरियल खरेदी करावं लागतं. लांबवात दिली 800 रुपयेप्रमाणे तुम्हाला रॉ मटेरियल खरेदी करावं लागतं. वस्त्रमाळ दिली तर तुम्हाला 800 रुपये किलोप्रमाणे रॉ मटेरियल खरेदी करावं लागतं आणि डिझाईनच्या वस्त्रमाळ जर तुम्ही घेत असाल तर 800 रुपयेप्रमाणे तुम्हाला रॉ मटेरियल खरेदी करावं लागतं. आता विषय येतो तो तुम्हाला प्रोडक्टचं काय बेनिफिट पडेल आणि कसं. आता ह्याच्याकडे मात्र तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. आता बघा, मेकिंग प्रोडक्ट रेट म्हणजे तयार मालाचा जो रेट आहे तो कसा मिळणार आहे. जर तुम्ही फुलवात तयार करत असाल तर तुम्हाला 300 रुपये निव्वळ मजुरी मिळते. म्हणजे वरती पाहू शकतात, इथे तुम्ही रॉ मटेरियल 500 रुपयाचं खरेदी केलं आणि तुम्हाला प्रॉफिट झाले 300 रुपये, म्हणजे हे तुमचे रॉ मटेरियलचे 500 प्लस 300 म्हणजे असे मिळून तुम्हाला 800 रुपये कंपनी पे करते. दिवसभरामध्ये तुम्ही अर्धा किलो ते 700 ग्रामपर्यंत माल बनवू शकतात, प्रत्येकाच्या कॅपॅसिटीवर अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही दिवसाला 150 ते 300 रुपये कमवू शकतात. आता बघा, सिल्वर IDमध्ये फक्त फुलवातच दिली जाते, पण गोल्ड आणि डायमंड IDमध्ये मात्र सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला बनवण्यासाठी दिले जातात आणि त्याच्यामध्ये फक्त जो डिफरंट आहे तो आहे म्हणजे मजुरीचा. आता बघा, गोल्ड IDमध्ये तुम्ही जर एक पॅकेट तयार केलं, लांबवातीचं जर एक पॅकेट तयार केलं तर तुम्हाला एका पॅकेटमध्ये फक्त 25 वाती तयार करायच्या आहेत आणि एक पॅकेट तुमच्याकडून कंपनी खरेदी करते 70 पैशाला, ठीक आहे. आणि जर तुमच्या टीममध्ये कोणी पॅकेट तयार केलं तर त्या पॅकेटचे तुम्हाला कमिशन दिलं जातं 10 पैसे. म्हणजे जर तुम्ही दिवसाला 500 पॅकेट जर तयार करत असाल तर तुम्हाला मजुरी मिळते 300 ते 500 रुपयापर्यंत.
आता बघा, डायमंड आयडीमध्ये काय फरक आहे की एका पॅकेटला गोल्ड आयडीमध्ये 70 पैसे दिले जातात, पण डायमंड आयडीमध्ये एका पॅकेटसाठी तुम्हाला 80 पैसे दिले जातात. म्हणजे दिवसाचे तुम्ही जर 700 पॅकेट जर तयार करत असाल तर तुम्हाला 500 ते 700 रुपये मजुरी मिळते. आणि जर तुमच्या टीममध्ये कोणी हे वर्क करत असेल आणि त्या व्यक्तीने जर एक पॅकेट तयार केलं तर त्याचं कमिशन तुम्हाला 15 पैसे मिळतं. आता बघा, सिल्वर इन्कम. आता याच्यामध्ये बघा, आपण आता इथून सेकंड पार्टमध्ये येत आहोत की आपल्याला सेकंड जे बेनिफिट आहे ते कसं मिळणार आहे. जर तुम्ही स्वतः जॉईन झालात आणि तुम्ही दुसऱ्या एखाद्या महिलेला या कामासाठी जॉईन करत असाल तर तुम्हाला रेफरल इन्कम म्हणजे तुम्हाला कमिशन दिलं जातं 250 रुपये. आणि असं जे रेफरल कमिशन इन्कम आहे ते तुम्हाला अनलिमिटेड मिळतं, म्हणजे तुमच्या अंडरमध्ये तुम्ही जेवढी टीम तयार करताय तेवढ्या टीममध्ये तुम्हाला इन्कम दिलं जातं. याच्यामध्ये वेगवेगळ्या इन्कमसाठी, वेगवेगळ्या आयडीसाठी वेगवेगळे इन्कम दिलेले आहे. आता यामध्ये रिवॉर्डसुद्धा, म्हणजे आमच्याकडून तुम्ही चांगल्या प्रकारे जर काही काम करत असाल तर चांगले रिवॉर्ड वगैरे सुद्धा तुम्हाला आमच्याकडून मिळतात आणि हे मिळतातच. याचे सगळे व्हिडिओज वगैरे यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतील आणि सर्व तुम्ही व्हिडिओ पाहू शकत असाल. एखाद्या घरगुती ज्या महिला आहेत त्यांनी स्वतः ते रिव्ह्यू व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांच्याकडे पार्सल गेलेलं तुम्ही पाहू शकतात, त्यांनी वर्क केलेलं तुम्ही पाहू शकतात. आता याच्यानंतरसुद्धा काम करायचं की नाही करायचं हे तुमच्या हातामध्ये आहे. पण हां, सर्वांनी एक गोष्ट नोट नक्कीच करा की प्रोडक्शन जे आहे ते एक ग्रेड क्वालिटीचंच गरजेचं आहे. जर तुम्ही रॉ मटेरियल जे चांगलं तयार करून नाही दिलात तर मार्केटमध्ये विक्री होणार नाही आणि मार्केटमध्ये जर विक्री नाही झालं तर तुमची खरेदी होणार नाही. त्यामुळं जेवढं पॉसिबल असेल तेवढं तुम्हाला प्रोडक्शन हे चांगलंच तयार करायचं आहे. चांगलं कसं तयार करायचं याचे प्रशिक्षण व्हिडिओ तुम्हाला पाठवले जातात, मीटिंग्समध्ये शिकवलं जातं. तर हे सगळं शिकवण्याचं काम आम्ही नक्कीच तुम्हाला करू, पण चांगलं करण्याचं काम हे तुम्हाला करायचं आहे. आणि जर व्यवसाय चालू करायचा असेल तर आपण एखादा हजार रुपये वाचवून आपण व्यवसाय किंवा फायदा आपल्याला मिळणार नाही आहे, पण तोच 1000 रुपये जर गुंतवणूक करून, याला गुंतवणूकसुद्धा म्हणू शकत नाही, कारण की तुम्हाला त्यामध्ये गिफ्टसुद्धा दिलं जातं. त्यामुळं तुम्ही 1000चा एक छोटासा अनुभव मात्र नक्कीच कंपनीच्या माध्यमातून घेऊ शकतात आणि हे काम करू शकतात. धन्यवाद.